सावेडी येथील संजय कारभारी चंद्रे यांना मारहाण झाल्याचा व्हिडिओ गैरमार्गानं विरोधी प्रचारासाठी राजकीय संबंध जोडून वापरला. या गृहस्थाने व त्यांच्या चिरंजीव आदिनाथ यांनी विखेंची पोलखोल करून निलेश लंके यांच्या कोणत्याही कार्यकर्त्याचा या घटनेशी संबंध नाही असं जाहीर करून विखे गटाचा राजकीय डाव उधळून लावलाय.
काल माझ्यावर जो भ्याड हल्ला झाला त्यामध्ये हल्लेखोरांनी लंके साहेबांचं नाव घेतलं. लंके साहेबांचा आणि माझा वैयक्तिक कुठलाही विरोधक नाही किंवा कुठल्याही उमेदवाराशी माझा वैयक्तिक विरोध नाही आहे. माझ्यावर हल्ला झाल्यामुळं मी घाबरलेल्या अवस्थेत ते जे वाक्य बोललो ते घाबरलेल्या अवस्थेत बोललेलो आहे.
मी आदिनाथ संजय चंद्रे. काल माझ्या वडिलांवरती जो भ्याड हल्ला झाला त्यामध्ये हल्लेखोरांनी आदरणीय निलेश लंके साहेबांचं नाव घेतलं होतं. आता वडिलांनी ज्यावेळी स्टेटमेंट देत होते मीडिया आल्यानंतर त्यांनी त्यांच्या घाबरलेल्या अवस्थेमध्ये जे पुढील आरोपींनी नाव घेतलं त्याच याच्यानुसार निलेश लंके यांचं नाव घेतलं, परंतु त्यामागे कोणताही त्यांचा वैयक्तिक हेतू नव्हता. वैयक्तिक कोणताही आमचा विरोध नाही आहे निलेश लंके साहेबांना. आणि यामागे देखील आम्ही म्हणजे असं कोणत्याही राजकीय याच्यामध्ये ॲक्टिव्ह नव्हतो. जे काही आहे निलेश लंके साहेबांबद्दल आमचा मनापासून आदर आहे, त्यात कोणताही आम्हाला दबाव नाही, काय नाही. मी माझ्या वैयक्तिक याच्यातून हा व्हिडिओ व्हायरल करू राहिलो, कारण की आम्हाला जे काही कालच्याला आमचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्याचं पूर्ण राजकीय भांडवल केलं गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला वैयक्तिक खूप मनस्ताप होऊ राहिलेला आहे. आम्हाला भरपूर फोन येऊ राहिले, विनाकारण या आमच्या या गोष्टीचा भांडवल केलं जाऊ राहिलं, हे थांबलं गेलं पाहिजे. आणि आता हे पोलीस यंत्रणेकडून आम्हाला सपोर्टची गरज आहे. निष्पक्षपणे याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे काही आरोपी आहेत ते शोधले गेले पाहिजे. कोणत्याही आम्हाला निलेश लंकेंना ब्लेम करायचं नव्हतं, याचे फक्त पूर्णतः निष्पक्ष चाचणी झाली पाहिजे, बस.